कोण आलंय?
आई.
माझी मम्मी.
नाही, माझी मम्मी. माझी मम्मी.
माझी आई आली.
नाही, माझी मम्मी.
हे बघा काय आणले, मँगो.
माझी आई आणले.
आईची घ्यायली ग, आई आली म्हणून. हो बरं, माझी आई आलेली आहे. ठीक आहे मम्मी.
थंड पाणी बी केलेलं आहे.
हा, पिऊ दे, पाणी पिऊ दे आईला.
हा.
आताच सशानं फोन लावला होता, आई आली की नाही म्हणून. मी म्हणलं आली नाही आणखीन, फोन लावून विचार म्हणला अण्णाला.
बाबा
आहे मँगो, छान आहे.
छान.
लय मस्त गोड आहे ना?
हो परी, आवडला?
गोड आहे ना?
कोण आणलं?
आई ना.
हा,
आणि सांग आपल्याला सांग.
पान खायली आता माझी मम्मी पान. का ते पडलाय बघ, बसे बसे लाल होतंय बघ, एवढा बसे की. त्याच्या सोंप जरासं ते गोड टाकलं ना चांगलं लागते.
हा. हो म्हणला.
हं, आणून दे म्हणाव की अण्णाला मग
अन्नाचं कुठं जाणं होतं त्याला.
मार्केटमधून आण म्हणाव की वहिनीला.
जाणार होते.
आई,
हा.
आम्ही तू आले पिल्लू आले.
हा. आ, तिने आलं.
हा, किती गर्मी झाली आहे तुला? मँगो दाखवू का?
हो ना, अगं नाही ना.
कुठं आहे इकडचं?
बाबा.
बघ मँगो. किती छान मस्त थंडगार आहे.
भावना दाखव भाऊ.
नाही, भाऊला बस.
बघ बोलना झालाय नवरा तर दूर दूर पळायलाय.
कसं आहे केस उलट्या पखाचे
युक्ती
ఆందా.
तू सरक दीदी, अन्न सरक जराशी.
आणि तू बोल, तिला बोल.
ఇక ఇక గిట్ల చేయాలి. ఏ మమ్మ, ఇక ఇట్లా ఇక తంబాకు వేయాలి. ఇక గిట్ల చేయాలి. ఇక గిట్ల మూత ఇక
बोलले तर.
ఇక పోక ఇక ఇట్లా దారం కట్టాలి. నీకు వస్తుంది, నీకు రాదు అంటే ఎట్లా చేస్తావు? ఇగో గిట్ల ఏంది?
हा, ऍट the rate
ఇగో ఆ చిట్టి
చికెన్.
आशानी खाते.
పెట్టి కట్ట కట్టాలి. అవ- ఓ ఆంటీ, నీకు ఒక కట్ట చూపెట్టి. ఇగో చిట్టి పెట్టి.
म्हणजे తింటాలా?
ఆ?
ఆ. ఏమన్నది? కూసో కూసాయి మమ్మీ, ఏమన్నది? కూసో. రాదు, అది గట్టనే వస్తుంది.
మీ కుక్కల కోసం ఎవరు రావద్దు, ఇంట్లోనే అన్ని కుక్కలే పెట్టుకోవాలి.
ఆ.
మమ్మీ
చెయ్య ఒకటి వచ్చినాయి చాయ్ చిక్కి.
యాయిలి काय खायला ग?
मटन.
बघू. हा, खा खा.
कोण
काय खायला ग?
आईस्क्रीम.
परू कोण आणलं?
आईस्क्रीम. काका. काका नाही, तसा मामा.
हो, तो मामा, तिचा काका.
मामा.
मी काय करायचं आता?
का मग तुला आवडत नाही काय?
आवडत नाही.
मग का?
पालक पालक खुड ये चल.
मला नाही कुडाय. कसं काय डोळ्यातून पाणी निघालं? किती थंडी वाजली या कूलरनं.
त्याने नख मारून घेतलंय दोनदा मारले
हो. माय ले लेकर आवडतात माय आम्हाला.
आज भूक लागली काय?
हो.
एवढी भूक लागली?
हं.
हा, आता पिलं की, आता पिलं की
माझ्या पाया किती ना.
हा, हा.
कधी अजून पियाचे पियाचे.
पोटभर पीच ना गेले इतकुस इतकुस पियायले उगाच बार बार.
का अको माय ग.
छोट्या वहिनीने मारलेलं काय? माग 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 बघ नखरेवालं.
खाले
बघ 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 नखरेवालं.
कसाच खाले हे.
हो, कशा करायलं वहिन्याला बदू बदू नखरे करायलं.
तू सरक उजाडी होते. हं, हं, हं.
मावशी आहे की इथं? मावशी दुरून दुरून पायाली बघ.
हो आंटी.
दुरून पायाली आहे.
टकली आंटी, वंडी आंटी आली.